नमस्कार मित्रांनो, आज आपण समजून घेणार आहोत पुरुषोत्तम योग. हा अध्याय जीवनाकडे पाहण्याची दिशा पूर्ण बदलणारा आहे. आतापर्यंत आपण कर्म, भक्ती, गुण आणि आत्मा याबद्दल समजून घेतलं. आजचा प्रश्न थोडा खोल आहे. हे जग खरंच आहे का, की आपण ज्याला सत्य समजतो ते फक्त दिसणारं वास्तव आहे? श्रीकृष्ण म्हणतात, हे जग एका विचित्र झाडासारखं आहे. ते झाड म्हणजे अश्वत्थ, पण ते सरळ नाही, ते उलटं उगवलेलं आहे. मुळं वर आणि फांद्या खाली. मुळं म्हणजे इच्छा, आसक्ती, कर्म. फांद्या म्हणजे देव, मनुष्य, प्राणी आणि पानं म्हणजे इंद्रियांचे विषय. आपण फांद्यात अडकलो आहोत, पण मूळ वर आहे, आपल्या आत. जसं एखाद्या चित्राचं प्रतिबिंब पाण्यात दिसतं, ते खरं वाटतं, पण हातात येत नाही. तसं हे जग आहे, दिसणारं वास्तव, पण शाश्वत नाही. मग प्रश्न येतो, या झाडातून बाहेर कसं पडायचं? श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, या झाडाला तोडण्यासाठी एकच शस्त्र आहे, वैराग्य. वैराग्य म्हणजे संसार सोडणं नाही. वैराग्य म्हणजे कर्म करताना फळाला चिकटून न राहणं. अपेक्षा, अहंकार आणि मोह यांचं ओझं हलकं करणं. जसं झाडाची फांदी कापली, पण मूळ तसंच राहिलं, तर झाड पुन्हा उगवतं. तसंच बाहेरचे बदल उपयोगाचे नाहीत, आतली आसक्ती न कापल्यास. श्रीकृष्ण पुढे सांगतात, हे झाड कापल्यानंतर एक वेगळंच स्थान आहे, जिथे सूर्य नाही, चंद्र नाही, अग्निसुद्धा नाही, पण तरीही ते स्थान तेजस्वी आहे. तेच परमधाम आहे. ते स्थान म्हणजे कुठला स्वर्ग नाही, ते बाहेर नाही, ते आत्म्याचं मूळ घर आहे, जिथून एकदा गेल्यावर परत फिरावं लागत नाही. जसं सुगंध फुलात असतो, पण फूल तोडल्यावरही सुगंध वेगळाच ओळखू येतो, तसंच शरीर बदलतं, अनुभव बदलतात, पण आत्मा पुढे जातो, फक्त कर्म घेऊन. मग श्रीकृष्ण एक महत्वाची गोष्ट सांगतात. मीच सूर्याचं तेज आहे, मीच चंद्राचा प्रकाश आहे, मीच पचनशक्ती आहे आणि मीच स्मरणशक्ती आहे. म्हणजे देव वेगळा कुठे नाही, तो जीवन चालवत आहे, नकळत, शांतपणे. आपण फक्त त्याचं अस्तित्व विसरतो. दिवा असतो म्हणून प्रकाश दिसतो, पण आपण दिव्याकडे पाहतो, प्रकाशाकडे नाही. प्रकाश म्हणजे भगवंत. आपण फक्त माध्यम आहोत. क्षर, नाश पावणारं शरीर; अक्षर, न बदलणारा आत्मा. या दोघांपेक्षा श्रेष्ठ आहे पुरुषोत्तम.
जो मला पुरुषोत्तम म्हणून ओळखतो, तोच खरा भक्त आहे. आज स्वतःला विचार, मी जगात जगतोय की जगात अडकलोय? आजचा सारांश: हे जग सोडायचं नाही, पण त्यात अडकायचंही नाही. वैराग्य आणि भक्ती आपल्याला मुळाकडे नेतात आणि मुळाशी पुरुषोत्तम स्वतः उभा आहेत. पुढील अध्याय आहे दैवी आणि आसुरी स्वभाव. आपण आतून कोणत्या दिशेने घडतोय हे स्पष्ट करणारा अध्याय. लवकरच भेटूया.